महाराष्ट्राच्या संस्कृतीत दसऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी होत असणारे दसरा मेळावे तुम्हाला माहीतच असतील, जसं की भगवानगडावर होणारा दसरा मेळावा, नारायणगडावर होणारा दसरा मेळावा, शिवतीर्थावर होणारा दसरा मेळावा, नागपुरात होणारा दसरा मेळावा, असे विविध ठिकाणचे हे दसरा मेळावे होतच आहेत. जेजुरी गडावर देखील एक दसरा मेळावा होत आहे आणि ह्या दसरा मेळाव्याचे आयोजन करणारे नवनाथजी पडळकर सर आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय ह्या मेळाव्याची पार्श्वभूमी आहे किंवा कशासाठी हा मेळावा तुम्ही आयोजित करत आहात?
जेजुरी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, आराध्य दैवत आहे. 18 पगड समाज तिथे येतात आणि अशा ठिकाणी खरं तर महाराष्ट्रातल्या या सर्व समूहांना एकत्रित आणणारा, एकोपाचा संदेश या महाराष्ट्राला देणारी संस्कृती उभी करणारा असं सुसंस्कृत ठिकाण, त्याचं नाव आहे जेजुरीगड, ज्याला आपण खंडेरायाचं मल्हारी मार्तंडाचं ठिकाण असं म्हणतो. अशा ठिकाणी तमाम महाराष्ट्रातला समाज एकत्र यावा, आपल्या संस्कृतीचं जतन व्हावं आणि संस्कृतीच्या आधारावर भंडाऱ्याच्या साक्षीनं महाराष्ट्राला एक चांगला संदेश द्यावा जावा अशा प्रकारच्या भूमिकेतून इथे मेळावे घेतो. महाराष्ट्रातला तमाम ओबीसी भटका विमुक्त 18 पगड समूह जो तिथे येऊन दर वर्षभर पूजा अर्चा करतो, त्यांना एकाच दिवशी एका ठिकाणी येऊन आपल्या संस्कृतीचं विचाराचं आदान प्रदान करण्यासाठी आपण दसरा मेळाव्याची सुरुवात केली.
निश्चितपणे हा जो दसरा मेळावा आहे ह्याचं स्वरूप काय असणार आहे, कशा पद्धतीने हा दसरा मेळावा घेतला जाणार आहे, कोणत्या तारखेला हा मेळावा आहे आणि कशा पद्धतीने अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत असणार आहे का, नेमकं काय प्रेक्षकांना तुम्ही सांगा हा मेळाव्याविषयी.
दसरा मेळावा आपण येत्या रविवारी 5 ऑक्टोबर रोजी साजरा करतोय. 2 तारखेला दसरा आहे. दसऱ्याच्या दिवशी आणि इतर विविध कार्यक्रम असल्यामुळे आपण जाणीवपूर्वक गावकऱ्यांच्या ट्रस्टच्या संवादपूर्ण पद्धतीने आपण काम करून येत्या रविवारी म्हणजे दसऱ्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी दसरा मेळावा आपण जेजुरीमध्ये आयोजित करतोय. त्यामध्ये आपलं कार्यक्रमाचं स्वरूप सांस्कृतिक, सामाजिक विचार देवाणघेवाण अशा पद्धतीचा आहे. आपण खरं तर बाळूमामांची जयंती देखील असती तर संत बाळूमामांची जयंती देखील आपण तिथे साजरी करतो. असा एक अलौकिक असा हा कार्यक्रम असेल.
हा जो दसरा मेळावा आहे ह्या दसरा मेळाव्याविषयी तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
मी तमाम महाराष्ट्रातल्या 18 पगड बहुजन समाजाला, ओबीसीला, वंचिताला, कष्टकऱ्याला, शेतकऱ्याला जाहीर आवाहन करतोय. जेजुरी हे आपलं आराध्य दैवत, कुलदैवत आहे. आपण इथं येतच असतो, पण असा एक दिवस 365 दिवसातला जो आहे की 5 ऑक्टोबर आपण निवडलेला आहे, त्या दिवशी आपल्या घरातल्या सहकुटुंब सहपरिवार आपण यावं या दसरा मेळाव्याच्या औचित्यावर विचारांची देवाणघेवाण होण्यासाठी. आणि खरं तर मी म्हणेल महाराष्ट्रासमोर अनंत प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची सोडवणूक जर करायची असेल तर साक्षात श्री खंडेरायाच्या साक्षीनं भंडारा कपाळी माती लावून भंडाऱ्याच्या साक्षीनं आपल्याला एकत्र यावं लागेल आणि भंडाऱ्याची आण घेऊन आपल्याला नवा संकल्प करावा लागेल आणि आपले प्रश्न आणि आपली भविष्याची दिशा जर उभी करायची असेल, निर्माण करायची असेल, ती भविष्यातील दिशा घडवायची असेल तर आपल्याला जेजुरीला सर्वांनी यावं अशा प्रकारचं आवाहन मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला करतो.